येळकोट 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 बिरुदेवाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं
जय मल्हार, जय मल्हार. सांग भले, सांग भले.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचे.
आज आम्ही जालना येथे दीपक भाऊ बोराडे आमचे समाज बांधव अ, गेली सात दिवसापासून उपोषणात बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ अ, त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज कलेक्टर ऑफिस धाराशिव येथे आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या वतीने सर्व धनगर समाज बांधव अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले आहे की आमचे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी करून आम्हाला ही प्रमाणपत्र जारी करण्यात यावे वचे व आमचे अ, दीपकभाऊ बोराडे यांचे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी करून प्रमाणपत्र देऊन उपोषण सोडण्यात यावे व हे कळकळीची व नम्रतेची विनंती. आज दिवसभरापासून व रात्रीपासून धाराशिव जिल्ह्यात खूप मोठा पाऊस झालेला आहे, तरी पण आमचे काही समाज बांधव येऊ शकले नाहीत उप अ, निवेदन देण्यासाठी. जेवढे आम्ही आलात तेवढ्यानी आम्ही निवेदन दिलेले आहे धाराशिव जिल्ह्याच्या वतीने. तरी पण मुख्यमंत्री साहेबांना माझी कळकळीची व नम्रतेची विनंती आहे की आमचे दीपकभाऊ बोराडे यांच्या समर्थनार्थ अ, पाठिंबा देऊन त्यांना धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी करून प्रमाणपत्र देण्यात यावे. जय मल्हार.
आज सकल धनगर समाज बांधव धाराशिव यांच्या वतीने माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना आमचा धनगर समाज लाडाने देवा भाऊ असं म्हणतो, ज्याच्यावरती आमचे नेते एक भावासारखं प्रेम करतात, त्या भावाने दोन हजार चौदा साली बारामती येथे झालेल्या उपोषणामध्ये येऊन आमचं सरकार आल्यास दुसऱ्याच पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असा शब्द दिला होता. ते भाऊ देवा भाऊ, त्या देवाभाऊला मला सांगायचं आहे की देवा भाऊ दु- पहिल्या कॅबिनेटमध्ये जाऊ द्या, दुसऱ्यांदा आपण मुख्यमंत्री झाला आहात, परंतु धनगर समाजाला दिलेला आपण शब्दाला जागला नाहीत. आज सतरा सप्टेंबर पासून आमच्या समाजाचा डाहण्या वाघ दीपक भाऊ बोराडे आज जालन्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे. त्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे, परंतु या महाराष्ट्र सरकारने त्यांची कुठलीही दखल घेतली नाही आणि त्यांची आंदोलनाची दखल घ्यावी आणि चोवीस तारखेला जालन्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने इशारा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या इशाऱ्याचं आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्या मार्फत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्यामधले खासदार आणि चारही आमदार यांना देखील या धनगर समाजाचा इशारा आहे. आपण एका समाजाचे नेते नसून या धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम जनतेचे नेते आहात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये धनगर समाज राहत नाही का? धनगर समाजाची आपण मतं घेतली नाहीत का? हा धनगर समाज आपल्याला इथून प्रश्न विचारत आहे.
सहा दिवस झालं आपल्या सोशल मीडियातून एक पोस्ट देखील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण टाकली नाही. एका समाजाच्या आंदोलनामध्ये लोटांगण घ्यायची, एकाने तिथं विधानसभेमध्ये कुलूप ठोकण्याची भाषा करायची. ते आमदार कैलासदादा पाटील यांना देखील माझा सवाल आहे, आपण धनगर समाजाच्या आरक्षणावरती सहा दिवस झालं एक ब्रश शब्द बोलला नाही. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटलाला देखील माझा सवाल आहे, आपण आंतरवालीला गेलात, आपले नाही तसली तिथं अपमान. माझा आपल्याला देखील सवाल आहे की धनगर समाज आपला सन्मान करतोय आणि त्या सन्मानाची आपण किंमत राखून लवकरात लवकर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठीचं पत्र आपल्या सोशल मीडियातून व्हायरल झालं पाहिजे. आणि आपण आपण जालन्याला स्वतः पाठिंबा देण्यासाठी इथल्या खासदार आमदार जर गेले नाहीत तर तुम्हाला गावात देखील फिरू देणार नाहीत. आणि दीपक भाऊ बोऱ्हाडे हा समाजाचा आमचा प्राण आहे, त्यांच्या जर जीवितास धोका झाला तर मी धनगर समाजाच्या वतीने इशारा देतोय, एकाही खासदार आमदाराला जो घरात खासदार बसलाय आमदार बसलाय त्याला घराच्या बाहेर येऊ दिले येऊ दिलं जाणार नाही. त्याचं खाणं पाणी पिणं बंद, त्याची लाईट बंद, आणि जो घराच्या बाहेर आहे त्याला धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवू देणार नाही. हा सकल धनगर समाजाच्या वतीने मी इशारा देतोय.
आज भर पावसात आपण निवेदन दिलेलं आहे, अजून याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याचा इशारा देत आहेत का आपण?
अरे जो घरात बसला तो धनगर कसला, माझा बाप धनगर आहे म्हणून आज मी या जिल्हाधिकारी कार्यालयावर या पावसातच काय असले आम्ही तुफानातले दिवे आहोत. जरी कसली अडचण आली एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी धनगर म्हणून स्वस्त बसणार नाही. हा इशारा आज मी इथल्या सरकारला देतोय. तर तुम्हाला इथून पुढे तुम्ही धनगर लाव लावू शकत नाही, नाहीतर तुम्ही तुमचा बाप बदला. या नेत्याला बाप जातीपेक्षा आणि आपल्या बापापेक्षा नेत्याला मानणारे अवलादी आमच्यामध्ये जास्त झाल्यामुळे आज समाजाची आमची अवस्था आलेली आहे. पण सर्वसामान्य धनगर समाज उघड्या डोळ्याने बघतोय, तुमची ही दलाली जास्त दिवस धनगर समाज चालू देणार नाही. येणाऱ्या चोवीस तारखेला जो तिथं नेता धनगर समाजाचा असो इतर समाजाचा असो, ज्याला धनगर समाजाची मतं पाहिजे, जो धनगर समाजाबरोबर आहे त्यानं चोवीस तारखेला जालन्याला दिसलंच पाहिजे. ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, आमदार, खासदार, या महाराष्ट्राचे मंत्री आणि मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री आणि देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा माझा इथून आव्हान आहे की आपण आपली धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयी आपली भूमिका स्पष्ट करावी. धनगर समाज तुम्हाला विचारतोय, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आपण करणार आहात का नाही? अरे एस टी आरक्षण तर आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणारच.
येळकोट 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 पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर.
मल्हार, जय मल्हार, विजय असो.